राज्य वन्यजीव मंडळाचे अध्यक्ष असलेल्या तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या गावानजीकच आयर गावामध्ये सर्वे नंबर 71 मध्ये झालेले बेकायदेशीर उत्खनन हे अनेकांच्या डोळ्यामध्ये झणझणीत अंजन घालणार आहे. जागतिक unesco संघटनेने 5 प्रमुख अतिदुर्मिळ क्षेत्रापैकी महाबळेश्वरला हा पर्यटन क्षेत्राचा दर्जा दिला आणि त्या ठिकाणी काही निर्बंध अटी लादल्या गेल्या. त्यासोबतच पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ समितीचा अहवाल बरंच काय सांगून जातो. प्रदूषण मंडळ, पर्यावरण मंडळ, वन विभाग यांचे असलेले कडक कायदे, हे कायदे फक्त सर्वसामान्य लोकांसाठीच आहेत का, हा संशोधनाचा मुद्दा निर्माण होतो. कारण गेल्या 8 महिन्यापासून आहेर गावाला दिवसा ढवळ्या ब्लास्टिंग, जेसीबीनं खडी क्रशर तयार करून खाणकाम करून मोठ्या प्रमाणात उत्खननाचं प्रमाण चालू आहे. मात्र हे तिथल्या कर्तव्य दक्ष तहसीलदार खोचरेबाईंच्या लक्षात आलं नाही, हे मात्र नवलच. तलाठी मंडलाधिकारी यांनी आपल्या सजामध्ये 24 तास राहणं अपेक्षित असताना 8 महिने बेमालूमपणे हा चाललेला राजरोस खोदकामाचा धंदा यांच्या लक्षात कसा काय आला नाही, हा संशोधनाचा मुद्दा ठरतो. कारण आयरगाव हे सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन क्षेत्राच्या सीमेवर आहे. जागतिक अतिदुर्मिळ 5 क्षेत्रापैकी सह्याद्री व्याघ्र प्रकल्प असल्याने ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी तसेच तहसीलदार, कार्यालयीन गौण खनिज अधिकारी यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. या भागामध्ये विविध जैवविविधता आढळून येत असल्याने इकॉलॉजिकली सेन्सिटिव्ह रिजन मानला जातो. आजूबाजूचा भूप्रदेश आणि वनक्षेत्र अतिसंवेदनशील reason of endemism व नवीन प्रजाती निर्मिती केंद्र reason of speciation मानले जाते. तसेच पश्चिम घाट हा global mega biodiversity centre व hoatspot regian मानला जात असताना पश्चिम घाटाच्या पर्वतरांगेत आणि नियोजित भागात दुर्मिळ संकटग्रस्त एंडेमिक वनस्पती प्राण्यांचे वास्तव्य आहे. या सर्व बाबींचा मान्य तहसीलदार सो mahabaleswar यांनी गांभीर्याने विचार करणं गरजेचं होतं. मात्र तसं झालेलं दिसून येत नाही. कारण टेबला खालचा नव्हे तर भर टेबलावरचा भ्रष्टाचार या सगळ्या गोष्टीला कारणीभूत ठरलेला आहे. हे झालेल्या कारवाईवरून स्पष्ट होतंय. कारवाई करत असतानाही तहसीलदार मॅडमनी केवळ 15,20,000 दंड केलेला आहे. मात्र या गोष्टीचं आपण अवलोकन जर केलं तर 110 किलोमीटर रस्त्यासाठी लागणारे 1 लाख ब्रास खडी, 1 लाख ब्रास मुरुम, 1 लाख ब्रास माती याचा पंचनामा का केला गेला नाही? जागेवर फक्त 650 ब्रास खडी दाखवली गेलेली आहे. मात्र आम्ही पाहणी केली असता सदर जागेवरती 6,500 ब्रास खडी उपलब्ध असल्याचं दिसून येत नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये सर्वसामान्यांची वाहनं जप्त करणाऱ्या तहसीलदार बाईंना या ठिकाणचं जेसीबी, पोकलँड, खडी क्रशर, ट्रॅक्टर, ट्रक हे का जप्त करावेसे वाटले नाहीत? निश्चितच याच्या पाठीमागं तहसीलदार बाईंचा फार मोठं संगनमत झालेलं आहे, फार मोठे आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे, हे स्पष्ट होत आहे. म्हणून या भागातली जैवविविधता वाचवण्यासाठी या भागातलं जंगल वाचवण्यासाठी, या भागातलं पर्यावरण वाचवण्यासाठी, या भागात निसर्गाचे लचके तोडण्यापासून धनदांडग्यांना परावृत्त करण्यासाठी कडक नियम आणि कायदे करणं गरजेचे आहे. मात्र तसे होताना दिसून येत नाही. कारण असं जर झालं असतं तर याच तहसीलदार बाईंनी पाचगणीमधल्या एका सामाजिक कार्यकर्त्याचा उत्खनन करताना JCB आणि ट्रॅक्टर जप्त केला होता, त्याला 8 लाख रुपये दंड केला होता. मात्र मग आहेर गावामध्ये लाखो ब्रास झालेलं उत्खनन या तहसीलदार बाईंना जाणीवपूर्वक दिसत नाही का? केवळ 15,20,000 दंड केला जातोय. आमच्या माहितीप्रमाणे तिथल्या त्या परिस्थितीचं अवलोकन केले असता किमान 3 ते 3.5 कोटी रुपये दंड होणं अपेक्षित असताना या तहसीलदार बाईंनी 15,20,000 दंड करून नेमकं कुणाचं हित साधलेलं आहे? या सरकारी नोकरी करतात की ठेकेदारांची चाकरी करतात, धनदांडग्यांची चाकरी करतात, हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलेला आहे. त्यामुळं निसर्गाचं लचके तोडले जाणारे या भागामध्ये सर्वसामान्य लोकांनीच लक्ष ठेवणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणची महसुली प्रशासन यंत्रणा पूर्णपणे भ्रष्टाचाराने बरबटलेली आहे. आणि सगळ्यात कहर म्हणजे सातारा जिल्ह्याचे विद्यमान जिल्हाधिकारी माननीय संतोषजी पाटील यांच्याकडे याबाबत कोण तक्रार घेऊन गेला असता ते माझं काम नाही, ते माझ्या विभागाकडे येत नाही म्हणून समोरच्याची बोळवण केली जाते. आणि त्यामुळंच mahabaleswar तहसीलदार कार्यालयामध्ये गाढवानी खेचरासारखे लोक बसवून सर्रासपणे पश्चिम घाटाचे लचके तोडले जातात. याला सर्वस्वी जबाबदार सातारा जिल्हाधिकारी आणि राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री ठरतात, हे मात्र दुर्लक्षित करून चालणार नाही.